नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वटपौर्णिमा दोन हजार चोवीस कधी आहे, कशा प्रकारे साजरी करायची आहे, कोणत्या कलरची साडी घालायची आहे आणि ह्या वटपौर्णिमेचं महत्त्व काय आहे. वटपौर्णिमा तिथी. यंदा वटपौर्णिमेचा सण शुक्रवार एकवीस जूनला साजरा केला जाईल. वटपौर्णिमा तिथी एकवीस जूनला सायंकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कधी आहे? या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनी शुभमुहूर्त सुरू होणार असून तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतरचा शुभमुहूर्त हा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे या कालावधीमध्ये सुहासिनींनी वडाची पूजा करू शकतात. यानंतर पाहणार आहोत वटपौर्णिमेची पूजा कशाप्रकारे करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुहासिनींनी पहाटे लवकर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेचा व्रताचा संकल्प करावा आणि नवे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी परिधान करावी. त्यानंतर सोळा सोळा शृंगाराचा साज करावा. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यावे. त्यासाठी ताटात फुले, कापसाची पोत, अक्षता, हळदी कुंकू, उदबत्ती, पांढऱ्या दोऱ्याचा रीळ, मिठाई, आंबा, जांभूळ, करवंद, फणस इत्यादी फळे ठेवावीत. ही सर्व फळे उपलब्ध नाही झाली तरी यामधलं कोणतंही एक फळ ठेवलं तरी चालेल. आंब्याला विशेषतः महत्त्व आहे. त्याचसोबत सुवासिनींना देण्याकरता पाच सौभाग्य अलंकार ठेवावेत. शुद्ध पाण्याचा गडवा आणि निरंजन सोबत ठेवावे. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी वाहावे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा फुले, कापसाची पोत वाहावी. त्यानंतर झाडाचे औक्षण करावे. त्यानंतर पांढरा दोरा वडाला बांधून सात वेळा झाडाला प्रदक्षिणा घालावी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर विवाहित स्त्रींना सौभाग्याचे दे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. आता आपण पाहू वटपौर्णिमेचे महत्त्व. वटपौर्णिमेचे हिंदू धर्मात विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याचे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचे सांगितले जाते. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. यासोबतच वडाचे झाड हे शंभर वे वर्षापेक्षा अधिक वर्ष जगते. त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजा करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.